गुन्हेगार मीडियाशी बोलतात आणि पोलिसांना सापडत नाही हा सरकारचा गजब कारभार खोक्याच्या घरी गांजा सुद्धा आहे खोक्या मीडियाला बाईट देतो पण पोलिसांना सापडत नाही आणि आमदाराचा मुलगा बँकॉकला चालला होता त्याला शोधलं सामान्य पत्रकार जो सामान्य माणसांचा आवाज म्हणून लढत होता त्याचा आवाज दाबला त्याला जेलमध्ये टाकलं त्यामुळे गुन्हेगार मीडियाशी बोलतात आणि पोलिसांना सापडत नाही हा सरकारचा गजबज कारभार म्हणावा लागेल असा टोला आमदार रोहित पवार यांनी सरकारला लगावलाय पत्रकाराने आवाज उठवला तर मोक्का लावण्याचा प्रयत्न केला जातो आज एका पत्रकारा बाबतीत हे झालंय उद्या इतरांबाबतीत होईल असे रोहित पवार म्हणाले आता तो जो खोक्या बोसले का कोण जो मुलगा आहे पूर्वी पैसे पैसे त्याच्या गाडीमध्ये लाखो रुपये आपल्याला ला दिसले होते ते व्हिडिओ बघितलेत म्हणून तो त्याला खोका म्हणतात असं मला कळालेलं आहे आता त्या खोक्याच्या घरी गांजासुद्धा मिळालेला आहे आता हा जो खोक्या माणूस आहे तो मीडियाला बाईट देतो पण पोलिसांना सापडत नाही अरे गजबज कारभार आहे इथं तुम्ही एका नेत्याचा मुलगा बँकॉकला चालला होता त्याला वळून तुम्ही परत आणलं त्याच्याचबरोबर इथं एक सामान्य पत्रकार सामान्य लोकांचा आवाज म्हणून तो लढत होता त्यालाच तुम्ही जेलमध्ये टाकलं मात्र इतर जे गुन्हेगार आहेत ते मीडियाशी बोलत आहेत बोलू शकतात तो पोलिसांना सापडत नाही आणि गजबच कारग का, कारभार या सरकारचा असं आपल्याला म्हणावं लागेल आता तो बिचारा पत्रकार एका आमदाराच्या विरोधात व्यक्तीच्या विरोधात जो आता मंत्री आहे त्या विरोधात काय गोष्टी बोलत होता पुरावे सकट बोलत होता आणि त्याच्यावर लगेच कारवाई जर होत असेल एका दिवसामध्ये वेगवेगळे कलम पडतात आणि असं करते मोकासुद्धा लावण्याचा प्रयत्न हा सरकार म्हणून तिथे केला जातो आहे म्हणजे आवाज उठवला आवाज दाबला गेला अल्मा आज एका पत्रकावर ही सुरुवात झाली उद्या इतरही पत्रकारांवर होऊ शकतं तो घाबरवण्याचा प्रयत्न आहे माझ्या विरोधात हक्कभंग आणला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न उद्या धारस करू नये असं कदाचित त्या लोकांना तिथं वाटलं असेल आम्ही कुठे शांत बसणार आहे शांत बसू नये असं मला वाटतं जॉब्स जॉब्स अंबड नाशिक मधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेली मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह साठी जागा फिमेल दोन जागा अनुभव एक ते तीन वर्ष चांगले कम्युनिकेशन स्किल्स भाषा ज्ञान मराठी हिंदी इंग्लिश कॉम्प्युटर व वा इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक वा अनुभवानुसार तुमचा बायोडेटा सी वी या नंबर वर पाठवा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा